महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा थंडी केव्हा वाढणार आहे त्याचा अंदाज पाहूयात. नमस्कार, मी Kiran Waghmode, M Tech agricultural engineer, साताऱ्याचा आहे मी. आज आपण पाहूयात की राज्यात थंडी केव्हा वाढेल. तर सर्वात प्रथम उत्तरेकडचे वारे हळूहळू राज्याकडे पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसत आहेत, पण ते सुद्धा थोडेफार पूर्वेकडचे वारे असल्यामुळे आजही महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. हे ढग नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये दिसत आहेत. पण हे ढग खूप जास्त दाट नाहीत आणि येत्या काही दिवसांमध्ये हे ढग ढगसुद्धा राज्यातून विरून जातील आणि उत्तरेकडचे थंड वारे हे वाढतील. साधारणतः उद्यापासून हळूहळू थंडी वाढेल, पण विशेष थंडी आपल्याला आठ किंवा नऊ तारखेच्या आसपास पाहायला मिळेल. या दरम्यान विदर्भाचे उत्तरेकडील भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल, त्यानंतर चंद्रपूरचे काही उत्तरेकडील भाग असेल, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबारचे भाग असेल, या ठिकाणी थंडी वाढेल. हळूहळू ही थंडी मराठवाड्याच्या इतर ठिकाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा वाढण्याचा अंदाज आहे. म्हणजे साधारणतः आपण म्हणू शकतो की आठ तारखेपासून तापमानात चांगलीशी घट पाहायला मिळेल, चांगली थंडी पाहायला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा.